नमस्कार, मी अर्चना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी तुमच्यासोबत तुरीच्या डाळीचं वरण कसं बनवायचं हे मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला मग रेसिपी सुरू करूया. त्यासाठी मी इथे 1 वाटी डाळ घेतलेली आहे. डाळ आपण स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेणार आहोत. मी इथे डाळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ही डाळ आपल्याला कुकरमध्ये टाकून घ्यायची आहे. यामध्ये 1 ग्लास पाणी टाकूया आणि कुकर गॅसवरती ठेवून 3 ते 4 शिट्ट्या मीडियम फ्लेमवर काढून घ्यायच्यात आपल्याला. तर डाळ बघा एकदम अशी शिजलेली आहे, एकदम असा गाळ झालेला आहे. तर याला हटून घेऊया डाळीला. तर तुम्ही पाहू शकता की डाळ अशी मस्त शिजलेली आहे. तर यामध्ये आपण गरम पाणी टाकणार आहोत. तुम्हाला किती वरण पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये पाणी टाकून घेऊ शकता. पातेलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल छान गरम झालेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, लसणाच्या पाकळ्या बारीक कुटून घेतलेल्या आहे. त्याने काय होतं, भाजीला खूप छान चव येते. जर तुमच्याकडे कढीपत्ता असेल तर तुम्ही ते पण याच्यामध्ये टाकू शकता, पण माझ्याकडे नव्हता त्याच्यामुळे मी काही टाकलेला नाहीये. 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक कट केलेल्या. आता हे चांगलं भाजून घेऊया. मिरच्या बघा, लसूण चांगला भाजला गेलेला आहे. अर्धा चमचा हळद आणि थोडीशी कोथिंबीर मिक्स करून घेऊया.
आणि आता शिजवून घेतलेली डाळ टाकून घेऊया. तेलामध्ये थोडीशी कोथिंबीर परतली ना त्याची चव खूप छान लागते. चवीनुसार मीठ आणि वरनं थोडीशी कोथिंबीर. डाळ आपण चांगली उकळून घेऊया. वरण बघा किती छान असं उकळलेलं आहे, किती मस्त झालंय बघा, चवीला पण खूप छान लागतं. झटपट बनवून दाखवलेलं आहे मी तुम्हाला सोप्या पद्धतीमध्ये, खूप छान लागतं खायला. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया असेच एका नवीन रेसिपी बरोबर.